जिल्हा परिषद शाळेत शिकणारा विद्यार्थी हा हाडाचा कार्यकर्ता होतो. ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप करून शाळेचे उपकार फेडण्याचे कार्य कृष्णा पारंगे यांनी केल्याने त्यांची समाजाप्रती असलेल्या भावना दिसल्या, असे उद्गार उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केले. रसायनी मोहपाडा परिसरातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मोहपाडा ग्रामपंचायतचे माजी सरपंच कृष्णा पारंगे यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. मोहपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, माझी आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती, तरीही मला जिल्हा परिषद शाळेत दाखल केले. त्याचे कारण माझ्या वडिलांनी सांगितले की जिल्हा परिषद शाळेत संस्कार मिळतात, त्यामुळे जिल्हा परिषद शाळेत दाखल केले. या परिसरातील जिल्हा परिषद शाळांना निधी कमी पडणार नाही, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी 799 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले. याचबरोबर इतर सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमास माजी सभापती कांचन पारंगे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य सौ रसिका खराडे, दीपक कांबळी, अरुण गायकवाड, अनिल पिंगळे, सौ सद्गुणा पाटील, अमित शाह, माजी सरपंच रोशन राऊत, भाजप शहर प्रमुख चेतन जाधव यांच्यासह सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.